हो, तुम्ही आज काय खाणार आहे?
आज मला पोहे पाहिजे आहेत.
ठीक आहे, ओके. तुमच्याकडे असाच प्रश्न पडत असेल की रोज नाश्त्याला काय बनवायचं. आज मी गरमागरम पोहे करणार आहे आणि पोहे माझ्या मिस्टरला जास्त आवडतात. इथे मी जाड पोहे वापरलेले आहे आणि हे जाड पोहे जर वापरले ना त्याचे खरोखर पोहेसुद्धा अतिशय चांगले होतात. फक्त त्याची धुण्याची पद्धत एक वेगळ्या पद्धतीची आहे, त्या पद्धतीने आपण ते पोहे धुवायचे. त्याच्यामध्ये भरपूर पाणी टाकायचं आणि त्याच्यातला जो घाण असतो ना तो काढून टाकायचा आणि हलक्या हाताने आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे आणि पूर्ण पाणी काढल्यानंतर आपल्याला मोकळे करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने तुम्ही हे पोहे धुवा आणि पूर्ण मोकळे करायचे म्हणजे ते चिपकत नाही. नंतर काय करायचं, कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. याला तेल थोडं जास्त लागते आणि नंतर आपल्याला त्यामध्ये जिरं टाकायचं आहे. मोहरीसुद्धा टाकू शकता, पण जिरं टाकायचं आणि कांदा टाकायचा, हिरवी मिरची टाकायची आणि आपल्याला तेलावर चांगलं होऊ द्यायचं आहे. थोडा कांदा नरम झाला की लगेच मग काय करायचं, त्याच्यामध्ये मी बटाट्याचासुद्धा वापर केलेला आहे. बटाटे असे चिप्स काढायचे, असे छोटे चौकोनी तुकडे, जास्त जाडसर नाही. आणि मुठभर थोडेसे शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे टाकल्यामुळे काय होते, पोहेसुद्धा अतिशय सुंदर लागतात. आणि कढीपत्त्याची पानं टाकायची. सगळं आपल्याला तेलावरच चांगलं होऊ द्यायचं आहे. आता मधात माझा मुलगासुद्धा आलेला आहे, तो पाणी प्यायला आलेला आहे, काही हरकत नाही. आणि सगळे आपले तेलामध्ये चांगले मसाले होत आले आणि नंतर त्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आणि तिखट टाकायचं, थोडंसं तिखट टाकायचं, धने पावडर वगैरे टाकायचं, आपल्याला पुन्हा मिक्स करायचं आणि मीठ टाकायचं. आणि सगळ्या मसाल्याला आता पूर्ण मसाला लागलेला आहे छानपैकी. आणि शेवट मग काय करायचं, आपल्याला पोहे टाकायचे आहे. पोहे टाकल्यानंतर मध्यम आचेवर आपल्याला गॅस ठेवायचा आहे आणि हलक्या हाताने आपल्याला हलवायचे आहे. आणि हे पोहे कसे मोकळे होतात. शेवट मग त्याच्यामध्ये आपल्याला आता टेस्टी होण्यासाठी म्हणून मी आता तिथे लिंबूसुद्धा आपल्याला वापरायचा आहे, लिंबू पिळायचा आहे आणि थोडीशी चवीनुसार साखर टाकायची. शेवट आवडत असेल तर टाका किंवा नाही टाकली तरी चालेल. बघा असे सुंदर आणि छान आपले गरमागरम पोहे झालेले आहे. आणि आता हे पोहे आता मी गरम गरमच पोहे आता सर्व करणार आहे आणि लगेच मी आता मिस्टरला नेऊन देणार आहे. घरात जर कोणता पटकन नाश्ता होत असेल तर तो म्हणजे पोहे. पोहे अतिशय लवकर होतात आणि पोह्याला काही वेळसुद्धा लागत नाही. आता पोहे माझे पूर्ण झालेले आहे. वरून मी आता सांबार पेरत आहे आणि जस्ट आता हे गरमागरम पोहे आता मस्त मिस्टरला नेऊन देणार आहे आणि ते खाणार पण आहे. तुम्ही कशा पद्धतीने पोहे करता ते मला कळवा. घ्या, तुमचे पोहे रेडी आहे.
हां, thanks.
बढिया.